मित्रांनो नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल Akshay Tech मराठीमध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असलेल्या आणि मे महिन्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या लाखो महिला लाभार्थ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी ही अपडेट आहे. मे महिना संपला तरी मे महिन्याच्या हप्त्याचं वितरण अजून झाले नाही आणि याचे सर्वात मोठे कारण म्हणजे निधीची अनुपलब्धता. पण मित्रांनो, अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून 28 मे 2025 रोजी निधीची उपलब्धता करून देण्यात आलेली आहे आणि याच्या संदर्भात दोन महत्त्वाचे GR देखील आलेले आहे. याच्यानुसार जर आपण पाहिले तर लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांना हप्त्याचं वितरण करण्यासाठी जवळपास 28,290 कोटी रुपयाची निधीचा अर्थसंकल्पीय तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि याच तरतुदीमधून 2,900 कोटी 984 कोटी रुपये एवढा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे जे काही लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र लाभार्थी असतील अशा महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपयाचे अनुदान या ठिकाणी मिळणार आहे आणि ज्या महिलांना PM किसान आणि नमो शेतकरीचा महासन्मान निधी पात्र असलेल्या महिला आहेत यांच्या खात्यात 500 रुपये रक्कम या निधीची रक्कम जमा होणार आहे. मित्रांनो, ही रक्कम 2 जून ते 8 जूनच्या दरम्यान सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीची माहिती होती. मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.